कुठे? जोरात बोल, जोरात. मार्तंडला घरी घेऊन येतो. बर, घेऊन या. आता आजी आजोबाला जाऊ दे, मग तू जा. हा, आपण संध्याकाळी जाऊ, आपण संध्याकाळी
नंतर येणार.
आता नाही तिथे नेला असेल तो गप नाही बसत.
जाऊ.
नाही नाही नाही, प्रॉब्लेम प्रॉब्लेम.
तिथे शांत नाही बसणार तो.
हा, आई बाबा सोबत आहे. हं? तुला कसं माहिती मार्तंडला घेऊन येतो ते?
अरे कोण नाही बोललंय?
मी मी आता मग पाच मिनिटापूर्वी बोललेल ना.
अच्छा, हा हा.
ते बाबा काय करतात बघ. बाबाला उठव ना, बाबाला जायचं, आपल्याला जायचं ना मार्तंड आणायचा. बाबाला उठव, बाबाला घेऊन ये. बाबाला घेऊन ये ना मार.
Hi hello नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वर्षाचा पहिला दिवस आहे, म्हणजेच की एक तारीख आहे. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही पाहिलं की मल्हार त्याच्या आजी आजोबांच्या मागे लागला होता. तर आजी आजोबा कुठे चालले आहेत आणि का चालले आहेत तर याचं रिझन तुम्हाला मी सगळ्यात शेवटी सांगेल. तर व्हिडिओ त्यासाठी शेवटी बघत राहा आणि थंबनेलवरून तुम्हाला थोडासा अंदाज येईल की आज आमच्याकडे कोणतरी नवीन पाहुणा येणार आहे. तर तो पाहुणा कोण असणार आहे तर हे तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता दुपारचे म्हणजे आता साडेबारा होत आलेले आहेत. तर जेवण बाकी आहे, जेवण करायचं आहे. मल्हार इकडे बसलेला आहे, तो निवांत बसलेला आहे, त्याच्यामुळे मग मला थोडंसं व्हिडिओ शूट करता येत आहे, तर नाहीतर मग कॅमेरा घेऊन पळत असतो तो. तर जेवण वगैरे करायचं आहे आणि मग थोड्या वेळात आम्हीसुद्धा जाऊ बाहेर किंवा बघू काय पुढचा प्लॅन जो आहे ना तो आम्ही तुम्हाला सांगूच पुढे काय होणार आहे ते. पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. तर आम्ही आता निघालो आहोत नवीन पाहुण्याला भेटायला. तर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला किंवा थंबनेलवरून थोडीशी हिंट लागली असेल की आमच्याकडे नवीन पाहुणा आलेला आहे. तर आम्ही पोचलेलो आहे, आमच्याकडे नवीन पाहुणा आलेला आहे. तर माझे जे दीर आहेत, छोटे दीर आहेत, त्यांना आज मुलगा झालेला आहे. खूप छान आनंदाचं वातावरण आहे आणि वर्षाचा पहिलाच दिवस तर नवीन पाहुणा आलेला आहे आमच्याकडे. खूप छान वाटतंय. सगळ्यांना विचारते, तिलासुद्धा मी विचारते की तुला कसं वाटतंय, म्हणजे सगळ्यांनाच विचारलं. हे दीर आहेत माझे छोटे, त्यांनासुद्धा विचारलं, म्हटलं कसं वाटतं, तर छान वाटतंय वगैरे असं बोलत होते. छान गप्पा चालू होत्या. तर खूप आनंदाचं वातावरण होतं घरामध्ये. दोन वर्षापूर्वीसुद्धा असंच वातावरण होतं घरामध्ये, मल्हार आला तेव्हा. आणि आता हा दुसरा मुलगा आलेला आहे पस्तीस वर्षानंतर आमच्या घरी.
तर तर दुसऱ्या दिवशी बाळाला लगेच घरी सोडलं होतं, डिस्चार्ज मिळाला होता. तर मग आज घरी येणार होतं बाळ. सो बाळाचं थोडंसं welcome करायची तयारी माझी चालू होती. म्हटलं खूप जास्त काही नको, पण मग थोडं तरी आपल्या पद्धतीने करावं. भलेही त्या बाळाला कळणार नाही आहे ह्या गोष्टी, पण मग पुढे मोठा झाल्यानंतर त्याला ह्या गोष्टी कळणारच आहेत किंवा बघून छान वाटेल त्याला की बाबा चला आपल्यासाठी काहीतरी केलं होतं, खूप छान असं. खूप जास्त मोठं नाही, पण जेवढं मला जमतं तितकं मी करायचा प्रयत्न नक्कीच केला, जेणेकरून छान वाटेल, स्पेशल वाटेल. तर फुलांच्या पाकळ्या इथे मी अशा सेपरेट करून घेते, जेणेकरून मला सजवण्यासाठी खूप इझी होईल. तर गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा मी म्हणजे मोकळ्या जशा करून मिळतात ना तशाच मी मार्केटमधून घेऊन आले होते. मी नाही म्हणजे पप्पा घेऊन आले होते, आमचे सासरे, माझे सासरे घेऊन आले होते. आणि मग ह्या हे जे दुसरे फुलं आहेत कलर कलरमध्ये, तर ते सुद्धा आता मी बसल्या बसल्या मोकळे करते आहेत. आता वाजलेले आहेत दुपारचे साडेचार, चार वाजलेले आहेत मे बी. तर मग ह्या वेळेला म्हटलं तर सहा साडेसहापर्यंत बेबी घरी येणार आहे, तर मग त्याच्या आधीच थोडीशी तयारी करायची होती. तर हे फुलांनी मी थोडंसं सजवते आहे, दारामध्ये welcome वगैरे असं लिहिणार आहेत. तर मम्मीच्या आणि माझ्या अशा गप्पा चालू होत्या की पुढे प्लॅनिंग करायची, पाचवी वगैरे पूजायची, कसं करायचं, कोण कोण येणार, काय काय करायचं, तर असं आमचं चालू होतं. तर मम्मींनी चहा बनवला होता, तर चहा घेतला. चहा घेता घेता आमच्या दोघींच्या गप्पा चालू होत्या. गप्पा म्हणजे की पुढचंच प्लॅनिंग की संध्याकाळी काय करायचं आहे वगैरे, म्हणजे बरंच काही. आपल्याला गृहिणी म्हटलं की एकाबरोबर दहा कामं आपल्याला करायचे असतात. तर असंच आमचं चालू होतं की काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, बाळाला नंतर संध्याकाळचं जेवण काय करायचं आहे किंवा कसं पुढचं प्लॅनिंग असणार आहे ह्याचा विचार करत होतो. आणि मग मी पण इथे स कसं सजवायचं आहे किंवा welcome baby जे असे कॅपिटल म्हणजे लेटर्समध्ये भेटतात ना, तर ते कसं लावायचं कसं नाही, तर हे विचार चालला होता. मी त्यांना विचारत होते की कसं दिसतंय, छान दिसतंय ना. मी ॲक्च्युली पिंक कलरमध्ये घेऊन आले होते ते, मला ब्ल्यू कलरमध्ये हवं होतं, पण मला पिंक कलरमध्ये भेटलं ते, कारण की खूप दुकानं शोधले, ब्ल्यू कलर मिळतच नव्हता मुलासाठी. पण म्हटलं ठीक आहे, काय हरकत आहे, पिंक तर पिंक. पण मनातल्या भावना जास्त इम्पॉर्टंट आहे, मनातलं प्रेम जास्त इम्पॉर्टंट आहे असं मला वाटलं. म्हटलं ठीक आहे, पिंक कलरनेही काही नाही, पण माझं प्रेम तर कळेल ना की बाबा मी इतकं सेलिब्रेट करायचा प्रयत्न करते, तो आल्याचा आनंद. तर मग थोडंसं मी छान असं करायचा प्रयत्न केला. जास्त असं मोठं नाही करता येत, पण मग जितकं आपल्याला जमतं ना, तर थोड्या थोड्या गोष्टीमध्ये सुद्धा आनंद व्यक्त करता आला पाहिजे प्रत्येकाला, असं मला वाटतं. म्हणजे जेणेकरून कसं ना वातावरण पण घरामधलं खूप छान होतं, मस्त वाटतं सगळ्यांनाच, रिफ्रेश होतात सगळे की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद व्यक्त कर केल्याने. तर मग ते काहीही असो, मग छोटी आईस्क्रीम खाल्ल्याने हो खाल्ल्याने हो किंवा मग काहीही असेल ते कुठल्याही गोष्टींनी होतं, चॉकलेटने सुद्धा आनंद व्यक्त करता येतो.
तर मग आमच्या गप्पा वगैरे झाल्या, चहा घेऊन झाला, माझ्या फुलांच्या पाकळ्या करून झाल्या. तर मग इथे दरवाजामध्ये मी ना welcome लिहिलेलं आहे. असं दरवाजा ॲक्च्युली खूप छोटा आहे, पण मग असं छोटंसं गचडी गचडी करून मी छोटे छोटे जागेमध्ये असं welcome बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला दाखवते मी कसं दिसतं आहे ते. तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की मी जे हे थोडीशी तयारी केलेली आहे ती कशी वाटते ते आणि तुम्हाला कशी वाटली ते. तर हे बघा, असं welcome लिहिलेलं आहे, कारण की जागा खूपच छोटी आहे. तर म्हटलं ठीक आहे, जसं केलं आहे तसं केलं आहे, छान वाटतंय. तर मग इथून दरवाजापासून ते बेडपर्यंत असे फुलांच्या पाकळ्या टाकणार होते मी. तर आता बघा तुम्ही व्हिडिओ.
उठा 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 उठा
स्वागत. अरे वा वा वा.
उठा बाबू.
ए ओफिला किधर है?
आहे ना. या अनमलीन तू पण.
बाबा उठा.
मला कोण आलं रे?
तो बघ, त्याच्यात जाईल, त्याच्यात जाईल बाबा.
चल पकडा ते फुलं हे करेल
मल्हार.
बाबू तू खा खा तू.
हा खाल्ला खाल्ला.
मल्हार, इकडे इकडे.
थांबा ना,
बाबूला.
ओय घ्या.
वा वा, छान केलं.
You recording me alright Ophil?
ये गं.
मला मला थांब थांब थांब, मला थांब थांबत नाही तुला पेढा देते इकडे, पेढा देते इकडे, चल
मोठी आई.
पेढा देते चल.
गुड बॉय.
तिच्याकडे पण दे.
फोटो काढताय का कोणी?
दे तू पण कर.
ये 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 आतमधून ये ना, तिघी जणी होतील.
तिला दाखवू कसं करत
हळदी कुंकू लावायचं पहिला आणि ओवाळायचं. हळदी हळद आणि कुंकू लावायची आणि ओवाळायचं, फुलं टाकायची, फक्त पेढा भरवायचा.
कर, जाऊ दे काय.
पेढ्या भरवायचा.
हे
Welcome
हम्म, कर कर.
ह्याचा स्टार्ट कर.
baby. बोल
वरती वरती कर, वरती हा.
Welcome baby.
काय ते तो उठला नाही अजून पण.
आम्ही नाही,
आम्ही बाप्पाच्या उलटे आहेत ना.
आम्ही काकावर आहोत. असं असं ठेवलं कसा
जाऊ दे जाऊ दे, आता बसला तेवढ्या याच्यात तो बरोबर.
बसला
काढा.
आला तुझ्या घरी आता उठ.
ए उठ बाबू. तर हे बघा, बाळाचं welcome छान झालेलं आहे, मस्त एकदम साधं आणि सिम्पल, म्हणजे कोणालाही त्रास होणार नाही असं साधं सिम्पल केलेलं आहे. त्यानंतर आम्ही सगळे फॅमिली बाळासोबत जोडीजोडीने असे मस्त फोटो काढून घेत आहेत. तर सर्वात पहिले हे मम्मी पप्पा म्हणजे सासू सासरे फोटो काढून घेत आहे बाळासोबत. त्यानंतर आम्ही दोघंसुद्धा बसलो बाळाबरोबर फोटो काढायला, मस्त छान छान फोटो क्लिक केले. त्यानंतर हे बघा, बाळाचे हे बाबा खूप घाबरत होते, अजिबात हालतच नव्हते फोटो काढताना, तसंच स्टॅच्यूच्या ह्याच्यामध्ये बसले होते. त्याच्यानंतर हे त्याचे मम्मी पप्पा आणि मग नंतर असे खूप छान एन्जॉयमेंट केली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.